BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. BSE investor protection fund, invest right तो फ्युचर ब्राईट, अर्थात योग्य गुंतवणूक उज्ज्वल भवितव्य. मंडळी, 2024चा नववा महिना सुरू झाला. आज सप्टेंबर महिन्यातला पहिला ट्रेडिंग दिवस आहे म्हणायला हरकत नाही. आणि सप्टेंबर महिना नेहमीच थोडासा व्होलटाईल असतो असं म्हणतात. आपण मार्केटमध्ये अभूतपूर्व तेजी तर बघतोय, पण हा सप्टेंबर महिना अनेक मोठ्या मोठ्या गोष्टींनी व्यापलेला आहे. अनेक घटना या सप्टेंबर महिन्यात अपेक्षित आहेत. मार्केट कसं असेल आणि मुळातच सुरक्षित गुंतवणूक कशी राहावी हा आपला नेहमीचा विषय असतो. BSE investor protection फंडनी एक रिजनल सेमिनार घेतलं होतं. त्यामध्ये त्यांनी एक छान वाक्य त्याच्यात होतं की तुम्ही जर चुकीच्या ट्रेनमध्ये चढलात आणि ती जर खूप फास्ट असेल तर येणाऱ्या पहिल्या स्टॉपलाच उतरून तुम्हाला परत यायला लागतं, कारण जर तेही स्टॉप चुकला तुमचा तर पुढचा स्टॉप कदाचित खूपच लांब असेल आणि परत फिरणं शक्य नाही. तर इन्व्हेस्टमेंटमध्ये यू टर्न हाही महत्त्वाचा असतो. आपण चुकीच्या ट्रेनमध्ये तर बसलो नाही हे वारंवार बघणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. आजच्या कार्यक्रमात आपल्याबरोबर सहभागी होत आहेत उदय तारदाळकर, शेअर मार्केट अभ्यासक, अर्थतज्ञ.
नमस्कार.
आपल्यासोबत आहेत मनोज राणे साहेब, माजी महाव्यवस्थापकीय संचालक, BNP Paribas limited. Manojji, Udayji दोघांचंही स्वागत आहे बंदा रुपयामध्ये. उदय, जसं मी म्हटलं, आज सप्टेंबरचा पहिला ट्रेडिंग डे आणि सप्टेंबर हा खूप व्होलोटाईल असतो म्हणायला हरकत नाही. बऱ्याच गोष्टीच्या असतात. मार्केट हे फेड रेटचे जे चेंज होईल असं अपेक्षा आहे, व्याजदर ते बदलतील ती अपेक्षा आहे सप्टेंबरमध्ये. मार्केट ह्या सगळ्या गोष्टींची वाट बघत होतं का? कशा प्रकारे मार्केटमध्ये रिॲक्शन दिसत आहेत?
एक तर नक्कीच फेड रेट कमी होण्याची चिन्ह आहेत तो बाजारांनी खूपच पॉझिटिव्हरित्या घेतलं आहे. तुम्ही आता ट्रेनचं म्हणालात तर आता जेव्हा आपण एक उल्लेख करतो सर्वसाधारण मुंबईतला मध्यमवर्गीय, तर एखादी ट्रेन चर्चगेटहून बोरिवली जायला निघाली किंवा ठाण्याला जायला निघाली, त्याच्यामध्ये पण एक आपल्याला इंडिकेशन असतं की जरी आपण बरोबर ट्रेनमध्ये बसलेलो असलो तरी ट्रेन बघायचा असतो ट्रेनमधला, की कधी कधी काय होतं की बॉम्बे सेंट्रल किंवा दादरच्या नंतरच ट्रेन मिळतो, तोपर्यंत माहीत नसतं की गाडी अंधेरीपर्यंत जाणार आहे की नाही.
हो, बरोबर आहे.
तर अशा वेळेला सुद्धा सबुरीनी आपण आपली कुठली जी ज्याला म्हणतो की पोझिशन घेतली पाहिजे. आणि बऱ्याचशा परदेशी संस्थांचा आपण जर बघितला कल बघितला, कारण हल्लीच्या तरुणाईमध्ये जे आपण बघतो की फंडामेंटल अँड टेक्निकल अनालिसिसमध्ये टेक्निकल अनालिसिसवरती खूप भर देतात, पण अनलाईक जे दिग्गज इन्व्हेस्टर असतात ते नेहमीच कंपनीचं फंडामेंटल बघतात.
बरोबर आहे.
तर त्या दृष्टीने आता हा कम सप्टेंबर आहे आणि व्होलॅटिलिटी तर मार्केटच्या पाचवीलाच पुजलेली आहे. त्यामुळे प्रॉफिट बुकिंग करणं हे सगळे आपण बघतो की अगदी धडधडी उदाहरण म्हटलं तर प्री पोल, पोलच्या नंतर जो एक्झिट पोल आला त्यावेळेला गुंतवणूकदारांनी कशी पोझिशन घेतली, दुसऱ्या दिवशी कशी घेतली, म्हणजे गुंतवणूकदार सुज्ञ होत आहेत.
बरोबर आहे.
अगदी म्युच्युअल फंडमध्ये पण रिडम्पशन आपल्याला बघायला मिळालं.
बरोबर आहे.
त्यामुळे आता 25,000 तर आपण पार केलेत, आता पुढे काय हे तर कोणी सांगू शकत नाही, पण एकूण सजग राहावं हे तर नक्कीच गुंतवणूकदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
हो, बरोबर आहे. सावध गुंतवणूकदार हे खरं तर या सगळ्या याचं आपल्या कार्यक्रमाचं उद्दिष्टच ते आहे. मनोज सर, तुम्ही जसं उदयने उल्लेख केला की परकीय संस्था, तुम्ही बऱ्याच परकीय संस्थांमध्ये काम केलेलं आहे, तुम्हाला त्यांचाही अप्रोच माहिती आहे, त्यांचाही मूड माहोल माहिती आहे. आत्ताचं मार्केट काय संदेश देत आहे त्या लोक म्हणजे विदेशी गुंतवणूकदारांना सुद्धा आणि आपल्या इथल्या गुंतवणूकदारांना सुद्धा?
महत्त्वाचं असं असतं की जेव्हा तुम्ही संस्था म्हणता तेव्हा त्यांची आउटलुक नेहमी इंडिव्हिज्युअल्सपासून वेगळी असते.
हो,
ते ट्रेडिंग बघतात, त्यांच्याकडे पुष्कळ डेटा असतो आणि टार्गेटेड असतो की मला एवढे पैसे बनवायचे आहेत, आम्ही बनवलेत, प्रॉफिट बुकिंग करून निघूया किंवा कट लॉस करूया, स्टॉप लॉस करूया.
बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे.
पण इंडिव्हिज्युअल्स जे आपण छोटे गुंतवणूकदार असतात त्यांनी एक महत्त्वाचं लक्षात ठेवलं पाहिजे की दररोजच्या हालचाली ज्या मार्केटच्या होत्या त्याच्यात आपण हरवून नाही गेलो पाहिजे.
हो, बरोबर आहे.
फंडामेंटल्स, जसं साहेबांनी म्हटलं तसं फंडामेंटल्सवर लक्ष ठेवा. बघा काय झालंय, 6 महिन्यापूर्वी मार्केट कुठे होतं, आज कुठे आहे.
हो, बरोबर.
इलेक्शन्स नंतरच 12% मार्केट उपर आहे, वरती आहे, बरोबर.
हो,
त्यामुळे ते पण एक लेवलचा पण प्रश्न असतो. त्यामुळे आता या लेवलला जरा कॉशन असलेलं, सावधान असलेलं हे महत्त्वाचं आहे. मी असं म्हणणार नाही की अगदी प्रॉफिट टेकिंग करून बाहेर निघा, कारण बाकीची एन्व्हायरमेंट पॉझिटिव्ह आहे, डाव जोन्स पण ऑल टाईम हायवर आहे वगैरे.
बरोबर आहे. हो हो,
त्यामुळे अगदी एक्झिट करायची जरूरत नाही. इन्व्हेस्टेड असाल तर इन्व्हेस्टमेंट राहा, इन्व्हेस्टेड राहा, पण नवीन इन्व्हेस्टमेंट्सना सांभाळून करत जा.
बरोबर आहे.
म्हणजे चांगल्या कंपन्या, मोठ्या कंपन्या, मिड कॅप, स्मॉल कॅपमध्ये सांभाळून प्रवेश करा.
बरोबर आहे. बरोबर आहे. हे कुठलाही डिसिजन घेण्यापूर्वी एक इन्फॉर्म डिसिजन घेणं सगळ्यात चांगलं आहे. एका मोठ्या फंड मॅनेजरने उद्या आत्ता म्हटलं की एक त्रिवेणी संगम मार्केटमध्ये दिसतोय, म्हणजे फ्लोज, फंडामेंटल्स आणि सेंटिमेंट्स तिन्ही गोष्टी तितक्याच अनुकूल आहे. त्याबद्दल ब्रेकनंतर बोलूया. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी, शनिवार सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपल्या बंदा रुपयामध्ये. आपल्या सगळ्यांनाच राईट इन्व्हेस्टर व्हायचं आहे, योग्य गुंतवणूकदार व्हायचं आहे आणि आपली सुरक्षित गुंतवणूक हेच आपलं ध्येय आणि साध्य सतत ठेवलं पाहिजे. आज आपल्यासोबत आहेत उदय तारदाळकर आणि मनोज राणे सर. उदयजी, मी म्हटलं तसं फ्लोज, फंडामेंटल्स आणि सेंटिमेंट्स ह्याला जे अनुकूलताही आहे, त्याला एक त्रिवेणी संगम म्हटलं एका मोठ्या फंड मॅनेजरनी, याबद्दल काय सांगते की फ्लोज आहेत डोमेस्टिक पण आहेत, फॉरेन फ्लोज पण आहेत, त्याच्याबद्दल सर आणि मनोज सर आणखीन आपल्याला सांगतीलच. फंडामेंटल्स चांगले आहेत, पण फंडामेंटल्समध्ये सुद्धा कंपन्यांची फंडामेंटल्स चांगले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जो अर्थव्यवस्थेचा जो दर आला आहे 6.7% मागच्या शुक्रवारीच तो आलेला आहे, त्यात काही सेक्टरमध्ये कमालीची घसरण दिसते तर काही सेक्टरमध्ये चांगली प्रगती दिसते, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये चांगलं रिवायवल आपल्याला दिसतंय. ही सिच्युएशन कशी आहे?
सर्वप्रथम जेव्हा आपण फंडामेंटल म्हणतो तेव्हा अनिश्चितता असू नये आणि आपल्याला माहिती आहे की आपण आता लोकसभेचं इलेक्शन नुकतंच झालं, त्यामुळे तिकडे थोडी अनिश्चितता होती आणि त्याचाच परिणाम हा जो काय 4-5 बेसिस पॉईंटचा जो दिसतोय तो झाला आहे. सेंटिमेंट म्हटलं तर सेंटिमेंट्स पॉझिटिव्ह आहेत नक्कीच आहे, पण जो प्रचंड फ्लो येतोय गुंतवणूकदारांकडून, जास्ती करून SIPच्या माध्यमातून, म्हणजे आपण एकेकाळी वर्षभरात जेवढी गुंतवणूक व्हायची SIPमधून ती आता दर महिन्याला व्हायला लागली.
हो.
अर्थात गुंतवणूकदार इतके पण सुज्ञ आहेत की ते त्याच्यामध्ये आपण म्हणतो की इक्विटी आणि डेटचा जो रेशो आहे तो पण तो तारतम्य बाळगतायत. पण गुंतवणूकदारांना एवढं माहिती आहे की एखाद्या सेक्टरमध्ये मी जर चांगल्या प्रकारे गुंतवणूक केली आणि निदान 5 वर्ष राहिले होते त्यातून रिटर्न्स चांगले मिळणार आहेत.
हो.
काही काही सेक्टर तर असे आहेत आता की तिथे तुम्ही बघितली तर जवळजवळ 18 ते 19% रिटर्न्स मिळालेली आहेत. आणि अर्थात जेव्हा आपण असा सगळा कंपॅरिझन करतो, कालच एक आकडेवारी आली की बऱ्याचशा ज्या PMS आहेत त्याजवळ 63% हे त्यांचा जो रेट आहे तो सेन्सेक्सपेक्षा कमी आहे.
हो.
त्यामुळे गुंतवणूकदारांनी हा पण विचार केला पाहिजे की आपण ज्या SIPमध्ये पैसे टाकतोय ते SIP आपल्या सरकारच्या ज्या धोरणाच्या अनुषंगाने आहेत की नाहीत. आता जसं कोरोनाच्या काळामध्ये फार्मा सेक्टर होता, त्यानंतर तो मागे पडला, मग काही प्रश्न निर्माण झाले म्हणून IT sector मागे पडला, आता IT sector परत वरती येतोय.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही हा विचार करून गुंतवणूकदार जर सजग राहिले तर मला वाटतं ह्या मार्केटमधून त्यांना पैसे मिळणार आहेत. त्यामुळे त्या सेंटिमेंट्सचा फायदा घेऊन त्यांनी शेवटी प्रॉफिट बुकिंग मात्र हे करायला पाहिजे, नाहीतर नुसतंच कागदोपत्री ते राहील. तरी पण त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे. मनोजी, आपण फॉरेन फंडमध्ये काम केले, BNP परिबासारखी मोठी बँकमध्ये आपण होतात, फ्रेंच बँक ती होती मला वाटतं. असं म्हणतं की बराचसा पैसा हा साईडलाईनला अजूनही आहे की they are waiting to get tap, म्हणजे फॉरेन पैसा असेल किंवा जसं आता मॉर्गन स्टॅनली कॉम्पोजिट इंडेक्स आहे, त्यात भारताचं वेटेज खूप वाढलेलं आहे, त्याचं गुंतवणूकदारांसाठी त्याचं महत्त्व काय, किंवा JP Morgan index आहे की कमालीचा पैसा भारतात आता येईल असंच म्हटलं जातं आहे, त्याचं गुंतवणूकदारांनी त्याच्याकडनं काय बोध घ्यायला पाहिजे?
तुम्ही त्रिवेणी संगम जे म्हणालात त्याच्यात फ्लो हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो नेहमीच मार्केटमध्ये, की फ्लो काय आहे, लिक्विडिटी काय आहे.
हो. हो.
आणि बऱ्याचदा आपण इक्विटी शेअर्सबाबतच विचार करतो, त्यामुळे डेटबद्दल आपण विसरतो.
हो.
आणि डेट मार्केट हे जगात इक्विटीपेक्षाही बरंच मोठं आहे आणि बहुतेक कंपन्यांना डेट हे महत्त्वाचं आहे.
मोठा आहे. हो. गरजेचं आहे.
आपल्या देशात पण ते फार महत्त्वाचं आहे.
बरोबर, बरोबर.
आणि अजून डेट मार्केट कसं इम्प्रूव्ह करायचं हे गेली 30 वर्ष आमचे कमिटीज आहेत आणि आमची डिस्कशन चालू आहेत,
हो.
रिटेलमध्ये काही होत नाही,
काही होत नाही.
हां.
तर आणि जगात देखील एकदम हार्डकोर रिटेलमध्ये डेट जात नाही, पण म्युच्युअल फंड्स बरेच इम्पॉर्टंट काम करतात, हेज फंड्स काम करतात डेटमध्ये.
हो. हो.
त्यामुळे जे मागच्या महिन्यात झालं की JP Morgan इंडेक्समध्ये इंडियाच्या डेटला इन्क्लूड केलं गेलं, त्याचा बराच परिणाम आपल्याला पुढे दिसू लागेल.
केलं गेलं.
जशा मोठ्या मोठ्या बँका, फंड्स इंडियाचं डेट, भारताचं डेट आणि भारताच्या कंपन्यांचं डेट घ्यायला लागतील, तसं तुम्हाला इम्प्रूव्हमेंट दिसेल.
बरोबर आहे, बरोबर. हो.
त्याहीपेक्षा बाहेरचे जे FPIs असतात, फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स, ते साईडलाईन्सवर आहेत अजूनही, कारण भारतात डेटमध्ये गुंतवणूक करणं हे सोपं नाही आहे.
हो. हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
अजून ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स नाही आहेत वगैरे, म्हणजे आमचे बरेच एफर्ट्स चालू आहेत की कसं इम्प्रूव्ह करायचं, पण जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत तुम्हाला बरी large scale foreign portfolio investment येताना दिसणार नाही अनफॉर्च्युनेटली.
डिस्कशन एफर्ट चालू आहेत. बरोबर आहे. बरोबर आहे. मग त्यासाठी थोडी वाट अजूनही बघायला लागेलच.
बरोबर.
उदय, इथे असं म्हणतात की तुम्ही पैसे तुमचं गुंतवणूकदारांचं जास्त नुकसान होतं जर तुम्ही करेक्शनची वाट बघत बसलात तर त्यापेक्षा करेक्शनमध्ये करेक्शन झाल्यानंतर जे पैसे लॉस होतात त्याच्यापेक्षा करेक्शनची वाट बघतच राहिलो आणि डिसिजन नाही घेतले तर तुमचा लॉस जास्त होऊ शकतो. हे आजच्या सिनेरिओमध्ये कितपत तथ्य आहे याच्यात वाटतं?
आता करेक्शन आपण जर म्हणतो तर इंडेक्सचा तुम्ही आता बघितला तर प्रत्येक वेळेला इंडेक्स जो वरती जातो तो वेगवेगळ्या कंपन्या वरती घेऊन जातात. काही काही कंपन्या स्टॅग्नंट राहतात आणि कुठल्या कंपनीचं नाव घेत नाही पण, आणि त्याच्यामध्ये पण रिजिग होतंच त्या हिशोबाने.
हो हो, बरोबर आहे.
तर पण ह्याचा जो परिणाम कधी कधी असं होतं की सेन्सेक्स 700-800 पॉईंटनी वर गेला आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये काहीच झालं नाही किंवा निगेटिव्ह झाला.
हो, बरोबर आहे.
कारण का तर तुमचे इन्व्हेस्टमेंट मिड कॅपमध्ये असेल किंवा स्मॉल कॅपमध्ये असेल तर त्यावेळेला तुम्हाला एक लक्षात घ्यायला लागेल की कुठल्या लेवलला आपण एक तर प्रॉफिट बुकिंग करायचं आणि कुठल्या लेवलला ज्याला आपण म्हणतो की कुठल्याही इगो न ठेवता हा लॉस बुक करणं महत्त्वाचं असतं. आणि या मार्केटमध्ये जो लॉस मिनिमाइज करतो ना तोच खरा विजेता असतो प्रॉफिट करण्यापेक्षा.
बरोबर आहे.
त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे.
नक्की नक्की, बरोबर आहे. ह्यावर एक मला एक छान एक प्रतिक्रिया आली होती, तर त्यात त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही सांगता दरवेळी मार्केट ग्रीनमध्ये आहे, पण आमचा पोर्टफोलिओ रेडमध्ये आहे, आमचं प्रगती पुस्तकमध्ये खूप रेड मार्क्स दिसतात.
रियालिटी.
ही रियालिटी. हां, म्हणजे त्याच आपण ते आपले <clears throat> जे तुमच्यासारखे तज्ज्ञ असतात ते तेच मार्गदर्शन करतात की या सिच्युएशनमध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक सतत केलीच पाहिजे. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. मार्केट ट्रेडिंग सुरू झाले. सेन्सेक्स 204 अंकांनी वरती आहे. जसं आपले मान्यवर नेहमी आपल्या प्रोग्राममध्ये सांगतात की तेजी सतत आहे, गेली 12 सेशन्स आपण तेजीच बघतोय, पण कुठेतरी टेक्निकल करेक्शन येईल का हा प्रश्न मात्र छोट्या मोठ्या गुंतवणूकदारांच्या मनात नेहमी असतो. हे जसं असतं की जेव्हा आपण पर्वताच्या एका टॉपवर पोहोचतो, त्याच्या पुढे जर काही नसेल आपल्याला कळत नाही की आता पुढे नक्की काय वाटचाल ठेवावी. आज आपल्यासोबत आहेत उदय तारदाळकर आणि मनोज राणेजी. मनोज, आत्ता जसं उदयनी सांगितलं की प्रॉफिट लॉस सगळं कसं हे बघितलं पाहिजे किंवा याच्यात बऱ्याच प्रेक्षकांचे प्रश्न इन्शुरन्स सेक्टरबद्दल, जसं आम्ही इन्शुरन्स सेक्टर पण बराच कव्हर केला या कार्यक्रमातनं. इन्शुरन्स मुळातच गुंतवणूक म्हणून अजूनही बघितली जाते का? काही जण म्हणतात की फिनान्शियल प्लॅनिंगची तुमची सुरुवातच इन्शुरन्सपासनं व्हावी, पण त्यात कसं प्रॉफिट लॉस कसाही असतो आणि मुळात हे गुंतवणूकचं माध्यम आहे का?
एका लाईटर वेनमध्ये आपण ब्रेकमध्ये बोलत होतो त्याप्रमाणे नुकसान आणि फायदा हे दोन पैलू आहेत आपल्या ट्रेडिंगचे.
हो, फायदा, हो, ट्रेडिंगचे.
पण मला अजूनपर्यंत असा एकही ट्रेडर भेटला नाही किंवा तज्ज्ञ भेटला नाही तो म्हणतो की मी ह्याच्यात माझा मोठा लॉस झाला.
हो
सगळे म्हणतात माझं प्रॉफिटच झालं आणि
हो हो,
तेवढंच सांगतात,
त्याच्याबद्दलच बोलतात,
लॉसबद्दल बोलत नाही,
बोलत नाही.
बोलत नाही. पण लॉस आपल्या जीवनाची रियालिटी आहे, नुकसान हे आहेच.
बरोबर आहे. हो,
त्यामुळे I think इन्शुरन्सला त्या दृष्टीने आपण बघितलं पाहिजे की माझं उद्या नुकसान होईल तर मी इन्शुअर्ड पाहिजे, सेफ पाहिजे, माझी फॅमिली सेफ पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
पण मला सर्वात भीती अशी वाटते की सगळ्या इन्शुरन्सच्या ॲडव्हर्टिजमेंट्स बघतो, ते म्हणतात इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्ट करा.
हो हो,
आता वास्तविकपणे इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट हे दोन गोष्टी वेगळ्या आहेत, पण अनफॉर्च्युनेटली आपल्या ना तशी विकली जात नाही इन्शुरन्स.
खरं आहे. हो
इन्शुरन्स कशासाठी करतो की बाबा मला काही झाली इजा किंवा मी राहिलो नाही तर माझ्या नंतर माझ्या कुटुंबियांचं चांगलं देखभाल होईल त्याच स्टँडर्डला, ज्या स्टँडर्डला माझी कमाई होती वगैरे.
हो, बरोबर आहे.
पण अनफॉर्च्युनेटली आपल्यात अजून लोकात तसा विचार नाही आहे की बाबा माझे पैसे इन्शुरन्ससाठी गेले म्हणजे प्रोटेक्शनसाठी गेले. जर मी जगलो 20 वर्ष तर त्याचा काही अर्थ नाही, ते नाही आलं तरी चालेल.
हो हो, बरोबर आहे.
पण सगळे लोक म्हणतात अरे मी एवढे पैसे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने केलेत इन्शुरन्समध्ये, तर ते मला 20 वर्षाने परत मिळाले पाहिजे.
बरोबर.
हा विचार पहिल्यांदा आपण बदलला पाहिजे. आणि त्याचा सर्वात मोठा इफेक्ट काय होईल की मग इन्शुरन्स एकदम स्वस्त होतो.
बरोबर बरोबर
आणि जे पैसे त्याच्यातून आपले वाचतील ते तुम्ही इन्व्हेस्ट कराच, ते तुमच्यात तुम्हाला ती अबिलिटी आहेच.
हो. बरोबर. त्यात पण जनरल इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स हे कसं आपण हे बघितलं पाहिजे?
आणि that is very interesting, कारण हेल्थ इन्शुरन्स हल्ली आपल्याला माहितीच आहे, हॉस्पिटलच्या कॉस्ट वगैरे एवढ्या जास्त गेलेले आहेत.
हो हो
माझं एक सध्या सर्जरी झाली आणि म्हणजे अर्ध्या तासाच्या कामासाठी एवढे पैसे कधी कोणी कमावलेले किंवा खर्च केलेले मी ऐकलेले आहेत.
हो. बरोबर.
पण त्या दृष्टीने हेल्थ इन्शुरन्स अतिशय महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
आणि हेल्थ इन्शुरन्समध्ये हल्ली जे प्लॅन्स येतात त्याच्यात एक, because हे स्टॅटिस्टिकल असतं आणि ॲक्च्युरीज व्हॅल्यू करतात, त्यामुळे लोकांना कळत नाही, पण त्याच्यात दोन गोष्टी असतात.
हो. खरं आहे.
एक बेस प्लॅन असतो आणि एक टॉपअप असतो.
बरोबर.
टॉपअप अतिशय स्वस्त असतो आणि बेस अतिशय महाग महाग असतो.
टॉपअप, हो, बरोबर आहे.
पण बेसचा जो अमाऊंट असतो तो लहान ठेवू शकतो आपण. तर त्या दृष्टीने लोकांनी विचार केला पाहिजे.
बरोबर बरोबर.
या टॉपिकवर आपण पुष्कळ बोलू शकतो, पण हेल्थ इन्शुरन्स दोन पॉईंट, एक तर अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे, सर्वांनी घेतलं पाहिजे.
हो.
आणि दुसरं हे लक्षात घ्या की टॉपअप स्वस्त असतो, बेस प्लॅन अतिशय महाग असतो.
बरोबर आहे.
त्या दृष्टीने लोकांना त्याच्यात मेसेज मिळेलच की काय करायला पाहिजे आणि कसं करायला.
बरोबर. आणि हे प्रश्न खरंच आलेले होते या ह्याच्यावर, कारण 24 मिनिटात किंवा अर्ध्या तासात हे सगळे प्रश्न कव्हर करणं शक्य नसतं, पण आज तुमच्या रूपाने हे उत्तरं मिळाले.
मला वाटतं एक पूर्ण प्रोग्राम करू शकाल तुम्ही याच्यावर.
निश्चित, निश्चितच.
<laughs>
उदयजी, आता जे करेक्शन लोक म्हणतात टेक्निकल आलं तर करेक्शन हे टेक्निकल करेक्शन असेल आणि कुठलीही अशी घटना नाही, कारण आपण सगळ्या गोष्टी आपण ॲब्सॉर्ब करत चाललो आहे की लोक म्हणतात युद्ध आहे मिडल ईस्टमध्ये, ऑइल प्रायझेसच्या प्रायझेसवरही परिणाम झाला नाही, आपण जे खरेदी करतो त्याच्यावर 80च्या घरात ते आहे, किंवा ऑइल सप्लाय कुठे डिसरप्ट झाला नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲब्सॉर्ब करतच चाललो आहे. मग आता जर करेक्शन आलं तर टेक्निकल किंवा पुढचे क्वार्टर अर्निंग जे येतील त्याच्यात येऊ शकतं, तुमचं काय व्ह्यू आहे?
आपण कोणाच्या दृष्टीने बोलतो तो किरकोळ गुंतवणूकदाराच्या दृष्टीने, बरोबर आहे ना?
हो.
अर्थात पण FPI पण तेवढ्याच महत्त्वाचे आहे तिकडे येण्यासाठी, त्यांचा पण शेअर जवळजवळ 20% आहे.
हो.
पण बाजार पडायला किरकोळ कारणच लागतं.
हो, बरोबर.
आणि ते तुम्ही मगाशी म्हणालात की सेंटिमेंट्स आहे, सेंटिमेंट कोणीच सांगू शकत नाही की मार्केट का पडतं.
हो. हो.
आणि कधी कधी तर अक्षरशः निरर्थक कारणाने मार्केट 3-3 4-4 दिवस कोसळतं.
बरोबर आहे.
त्यामुळे त्याला टेक्निकल म्हणायचं का फंडामेंटल म्हणायचं हे तर मी सांगू शकत नाही.
हो.
पण मार्केट पडतं तेव्हा असंच पडतं आणि वर जाताना कोणी विचारत नाही की मार्केट एवढं वर का गेलं.
बरोबर आहे. गेला, बरोबर आहे.
तर गुंतवणूकदारांनी त्यासाठी एक ज्याला आपण म्हणतो की लक्ष्मण रेषा आखली पाहिजे की आपण आपला प्रॉफिट कुठपर्यंत ठेवायचा आणि एवढं पण निधड्या छातीचं तुम्ही पाहिजे की मार्केट खाली आलं तर ठीक आहे, मी जे इन्व्हेस्ट केले मी 3 महिने 6 महिने शांत राहीन, काही फरक पडत नाही. असा जर तुम्ही ॲटिट्यूड ठेवला तरच तुम्हाला यातून फायदा आहे. म्हणून आपण SIPचं माध्यम सांगतो की तुम्ही मार्केट खाली आलं तर तुम्हाला ते जास्त युनिट्स मिळणार आहेत त्या वरती.
हो. बरोबर आहे.
त्यामुळे किरकोळ कारणांनी मार्केट पडू शकतं, तेव्हा किरकोळ गुंतवणूक तिकडे लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. मनोजी, आता जी सिच्युएशन भारताची जे एक स्वीट स्पॉटमध्ये भारत आहे म्हणता इमर्जिंग मार्केट्समध्ये, की सगळ्या एक आपण ऑलरेडी 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झालो, आपण इंग्लंडला मागे टाकलेला आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत. दोन गोष्टी आहेत की व्हॅल्युएशन्स आपल्याकडे अजूनही महागडी आहेत म्हणतात, आणि त्यात एक मतप्रवाह असा आहे की जे म्हणतात की बाबा आम्ही सोनंच होत, मग आम्ही आमच्या तांब्याच्या भावात आम्ही का विकायचं आम्हाला, म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल किंवा मार्केट्सबद्दल खरी स्थिती काय आहे की फॉरेन इन्व्हेस्टर्स कशा पद्धतीने बघतोय आता?
रिटर्नच्या पद्धतीने, रिटर्नच्या क्रायटेरियनवर आपण जर बघितलं तर भारतात तुम्हाला यील्ड बाकीच्या देशांपेक्षा चांगलीच मिळत राहील. कारण जे 12% कंपाऊंडेड इक्विटीमध्ये रिटर्न मिळणार ॲन्युअली, CAGR म्हणतात तसं, म्हणजे एक 6 वर्षात तुमचं डबल होईल, हे वास्तविक आहे आणि हे काय बदलणार नाही, कारण तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे स्वीट स्पॉटमध्ये आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. म्हणून पेशन्स अतिशय महत्त्वाचा आहे. सर म्हणाले त्याप्रमाणे वर खाली मार्केट जाईल तर घाबरू नका, लेव्हरेज करू नका आणि ट्रेडिंगला सांभाळा. आता तर मला शॉक बसला, मी परवाच्या दिवशी एक ॲपची जाहिरात बघितली, FX ट्रेडिंगवर ॲप होता की फॉरेन एक्सचेंजमध्ये तुम्ही कोणीही ट्रेड करू शकतो. म्हणजे हे एवढं रिस्की झालं आणि मला माहीत नाहीये की रेग्युलेटर
अंडरलाईनचं एक मागच्या महिन्यापासून ते कंडिशन टाकली की अंडरलाईन शिवाय किरकोळ गुंतवणुकांनी घेऊ नये.
प्रिसाइजली.
तरी पण असं म्हणजे मिसलिडिंगच होतंय.
आणि हे सगळे जे ॲप्स दिसत आहेत ते अगदी गॅम्बलिंग किंवा स्पेक्युलेशनच्या रस्त्यात अगदी गेलेले आहेत. त्यामुळे किरकोळ गुंतवणूकदारांनी यापासून दूर राहावं असं माझं व्ह्यू आहे.
बरोबर. आणि आता रिटेलमधनं जो पैसा येतोय, अमाप पैसा म्हणजे येतोय, आणि एक जे नवीन गुंतवणूकदार आहेत, मला वाटतं कोविडनंतर 2020 नंतर जेवढे डीमॅट अकाउंट्स उघडले गेलेत, खूप यंग जनरेशन याच्यात पार्टिसिपेट होते आणि त्यांनी प्रॉब्लेम काय ती त्यांनी आधीचं हे बघितलेलं नाही आहे, मार्केट निगेटिव्ह बघितलं नाही, मार्केट पडलेलं लॉसेस बघितले नाही आहेत.
लॉसेस बघितले नाही,
आणि ही चिंता बऱ्याच मार्केटचे जे धुरीण आहेत त्यांनाही आहे की बाबा त्यांचा विश्वास कमी होता कामा नये. मला वाटतं कुठेतरी आपला रिस्क प्रोफाईल आणि इन्व्हेस्टमेंट ऑब्जेक्टिव्ह ह्याची सांगड त्या त्या गुंतवणूकदारांनीच घातली पाहिजे. आणि आम्ही तसं या कार्यक्रमात सतत म्हणतो की रोज तुम्ही थोडा एक अभ्यास तुमच्या गुंतवणुकीचा असेल, निदान मार्केटमध्ये काय चाललं याचा नक्कीच केला पाहिजे आणि त्यासाठी 15 रुपयासारख्या कार्यक्रमांची आपली योजना आहे. मनोजजी, उदयजी, आज सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि हा सप्टेंबर, आता पुढच्या आठवड्यात तर गणपती आहे, फेस्टिव्ह सीझन सतत सुरू झालेला आहे. तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. आपण अशाच भेटत राहूच. नमस्कार मंडळी, पुन्हा भेटूया उद्या सकाळी 9 ते 9:30 आपल्या बंदा रुपयामध्ये आपल्या Sahyadri वाहिनीवर. नमस्कार.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.